आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत Marathi news. Swift and lift media ग्रुपच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे उद्योग गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर, वीस जानेवारी दोन हजार चोवीस. Swift and lift media group व्यवसायातील नाविन्य आणि उत्कृष्टतेला चालना देण्यासाठी समर्पित एक अग्रगण्य मीडिया ग्रुप आहे. छत्रपती संभाजीनगर येथील एन्ड्रॉइज येथे छत्रपती संभाजीनगर उद्योग गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. या प्रतिष्ठित कार्यक्रमाला प्रसिद्ध मराठी अभिनेत्री शिवानी सुर्वे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुपचे सीईओ श्री निलेश साबे आणि त्यांच्या टीमने नेमकेपणा आणि चपखलपणे आयोजित केलेला हा पुरस्कार सोहळा अतिशय यशस्वी ठरला. उपस्थितांनी या कार्यक्रमाचे उल्लेखनीय संस्थेचे कौतुक केले. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया ग्रुपने उद्योजकांना एक व्यासपीठ प्रदान करून दिले, ज्यामुळे नवनवीन व्यवसायांना आपला व्यवसाय इतरांपर्यंत पोहोचवण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. दोन हजार अठरा साली निलेश साबे यांनी स्विफ्ट अँड लिफ्ट मीडिया he company सुरू केली. Swift and lift business magazine नावाचे मासिक सुरू केले. यामध्ये वेगवेगळ्या उद्योगांना त्यांच्या बिझनेसबाबत माहिती त्यांच्या ग्राहकांपर्यंत पोहोचवणे शक्य झाले. स्विफ्ट अँड लिफ्ट बिझनेस मॅगझिनने छोट्या मोठ्या बिझनेसला आणि ग्राहकांना एक असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, ज्याने दोघांच्याही गरजा पूर्ण झाल्यात. हे मॅगझिन फक्त देशातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील प्रसिद्ध झाले आहे. स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियाची ही घोडदौड पुढे चालूच आहे. बिझनेसर्सने त्यांचा बिझनेस प्रमोट करण्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्यानंतर वेगवेगळ्या नवीन सुरू झालेल्या किंवा प्रस्थापित उद्योजकांचे प्रोत्साहन वाढविण्यासाठी आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियाने आजपर्यंत सात पुरस्कार सोहळे आयोजित केलेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्याला उपस्थिती लावून त्यांची शोभा वाढवली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, छत्रपती संभाजीनगर.
आज स्विफ्टएनलिफ्ट मीडिया ग्रुप प्रस्तुत श्री छत्रपती संभाजी उद्योग गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा सन्मान सोहळा उद संभाजीनगर येथे पार पाडण्यात आला. अ, मी director Swift and Lift Media Group येथे आलेल्या सर्व व्यावसायिक व उद्योजकांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना ज्यांना हा पुरस्कार मिळाला त्यांना भविष्यात त्यांच्या बिझनेसला, त्यांच्या वाटचालीस मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असंच चांगलं कार्य करत राहावं, चांगलं काम करावं आणि ह्या समाजाला ह्या एक दिशा द्यावी आणि समाजातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही छोटे छोटे अ, येणारे काही हे असतील घडामोडी, तिथे सामोरं जाऊन समाजाला एक नवीन चालना द्यावी आणि समाजाला एक सोल्युशन्स प्रोव्हाइड करत राहावं. आणि अ, मी तसेच अ, म्हणजे स्विफ्ट अँड लिफ्टच्या माध्यमातून इथे जमलेल्या सर्व महिला उद्योजक व युवा उद्योजकांनासुद्धा अ, आभार मानू इच्छितो. त्यांनी जे केलेलं काम आहे हे असंच आम्ही प्रेझेंट करत राहू आणि त्यांना पुरस्कार देऊन नेहमी सन्मानित करण्याचा आमचा हा परस्पर संबंध राहील.
किती लोकांना पुरस्कार दिला जातो?
आज आम्ही जवळपास अराउंड स त्रेपन्न इंडस्ट्रीजमधल्या उद्योजकांना सन्मानित केलं आहे. सो जवळपास पन्नास बावन्न नॉमिनीजला आम्ही इथे पुरस्कार देण्यात आला.
Would like to thank you for all all the things की तुम्ही आलात इथे आणि या छान पद्धतीने अवॉर्ड शोमध्ये तुम्ही एंगेज केलं स्वतःला आणि खूप छान पद्धतीने अवॉर्ड शो झाला. तर मी शिवानी मॅम जवळ होतो. अं, शिवानी मॅम, तुम्हाला स्विफ्ट अँड लिफ्टने ऑर्गनाईज केल्याबद्दल अं, केल्यावर या ह्या इव्हेंटला येऊन कसं वाटलं?
खूप छान, व्हेरी वेल ऑर्गनाइज्ड इव्हेंट आहे हा आणि खूप छान पद्धतीने पार पडला आणि खूपच कौतुकाची ह्या अ, ह्या कारणासाठी गोष्ट आहे की तुम्ही जे छोटे स्केल किंवा आत्ताच अ, त्यांचा व्यवसाय अ, करू पाहतायत त्यांना तुम्ही हे अ, अशी छान अ, प्रोत्साहन देणारा एक कार्यक्रम तुम्ही त्यांच्यासाठी केला आहे.
हम्म.
सो त्यांना हे खरंच खूप प्रेरणा देणारं असणार आहे. सो thank you तुम्हाला. असेच कार्यक्रम तुम्ही आयोजित करत राहा आणि लोकांचं अ, लोकांना एक प्रोत्साहन देत राहा, लोकांना एक ऊर्जा द्या की नवीन अजून व्यवसाय अजून मोठ्या स्केलवरती ते अ, तयार
ओके, हे सर्व उद्योजक जे आलेले आहेत त्यांच्यासाठी एक thank you note तुमच्यापासून काय असेल?
Thank you. खरं तर मला तुम्हाला म्हणायला हवं की आज अ, तुम्हा सगळ्यांच्या निमित्ताने मी छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊ शकले आणि तुम्हा सगळ्यांना भेटू शकले. So thank you so much. असंच अ, पुढे काम करत राहा, म्हणजे तुम्हाला स्विफ्ट अँड लिफ्ट मीडियातर्फे तुम्हाला पुन्हा भेटता येईल.
अरे, संभाजीनगरचे जे ऑडियन्स आहे, म्हणजे बिझनेसमॅन्स आहेत, त्यांची एनर्जी तुम्हाला कशी वाटली?
खूप छान, व्हेरी नाईस एनर्जी आणि अ, इतकं कौतुकाची गोष्ट आहे की असं फॅमिलीज असताना अ, ब- बऱ्याचशा बायका एवढ्या छान लेवलवरती त्यांचा व्यवसाय करतायत. सो फक्त बायकांसाठी नाही, अर्थात पुरुषांसाठी सुद्धा अ, खूप कॉंग्रॅच्युलेशन्स त्यांना. पण मला जास्त अ, आवडलं की ह्या कार्यक्रमात फक्त पुरुष नसून बायकाही खूप होत्या.
Thank you so much ma'am, तुम्ही ह्या कार्यक्रमामध्ये आलात आणि खूप स्विफ्टली आणि रिलेस झालं.
Thank you.
अं, मी खूप thank you करतो तुमचं. Thank you so much.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.